आज आपण अगदी सगळ्यांना खाता येईल अशी रवा नारळाची वडी बनवतोय. अशी वडी पाकातली बनवायची म्हटलं की पहिलं टेन्शन येतं पाक कसा करायचा. काही टेन्शन घेऊ नका, एकदम परफेक्ट प्रमाणात मी तुम्हाला खुसखुशीत आणि मऊसूत अशी नारळाची बर्फी कशी बनवायची याचा डिटेल व्हिडिओ आपण दिलेला आहे. इथं आपण अगदी अचूक प्रमाण दिलेलं आहे रवा, नारळ आणि पाकाचं, त्यामुळे तुमची वडी चुकणारच नाही याची मी तुम्हाला 100% गॅरंटी देते. अशी ही रवा नारळाची मऊ मऊसूद मुलायम अशी बर्फी कशी बनवायची ते आता पाहूया का आपण. नमस्कार, मी सुषमा, खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या किचनमध्ये. सुरुवातीलाच एक निवेदन करते, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच पारंपरिक पदार्थ तुम्हाला पाहता येतील. सुरुवातीला आपण रवा भाजून घेणार आहे, त्यासाठी आपण जाड तळाची कढई वापरणार आहोत. कढई गरम झाल्यानंतर आपण छोटे 4 चमचे साजूक तूप घालणार आहे. यामध्ये तूप आपलं छान गरम झाले तर त्यामध्ये आपण 2 कप बारीक रवा घेतलेला आहे मेजरिंगचा. मेजरिंग कपचे जे कप असतात त्यानुसार आपण 2 कप बारीक रवा घेतलेला आहे आणि तो आता रवा आपण छान बारीक गॅस करून भाजून घेणार आहोत. या बर्फीसाठी आपल्याला रवा तर भाजला गेला पाहिजे, पण रव्याचा कलर चेंज करायचा नाही आहे, त्यासाठी अगदी कमी गॅसवरती आपण हा रवा भाजून घेणार आहोत. रवा अजिबात लाल होऊ द्यायचा नाही, पांढराच रवा राहिला पाहिजे. साधारण रवा मी 10 ते 15 मिनटं भाजल्यानंतर थोडासा आपल्याला त्याचा रव्याचा छान वास यायला लागल्यानंतर आपण त्यामध्ये आता मेजरिंग कपचे 2 कप मी इथं नारळ घालणार आहे. इथं खोवलेला मी ओला नारळ घातलेला आहे. तुमच्याकडे जर ओला नारळ नसेल तर तुम्ही डेसिकेटेड कोकोनट जरी वापरलं तरी चालू शकतं, परंतु या बर्फीमध्ये ओल्या नारळाची चव खूप सुंदर लागते. ओल्या नारळाची बर्फी रवा घालून केलेली खूप सुंदर लागते. आता परत हे रवा नारळाचं मिश्रण आपण छान परतून घेणार आहोत. तेही अगदी कमी गॅसवर भाजून घ्यायचं, अजिबात मोठा गॅस करायचा नाही, आपला कलर अजिबात चेंज झाला नाही पाहिजे. आता आपण इथं पाकाची तयारी करतोय, त्यासाठी आपण जाड तळाचं पातेलं घेतलेलं आहे. जेवढा रवा आणि नारळ आहे तेवढीच साखर यामध्ये घातली जाते बर्फीसाठी, परंतु यामध्ये मी थोडी कमी साखर घालणार आहे. इथं मी मेजरिंग कपचे 3 कप साखर घातलेली आहे आणि त्या प्रमाणात आपण पाणी घालणार आहोत. तर मी 1 ते 1.25 कप पाणी यामध्ये घातलेलं आहे. नेहमी पाक करताना जेवढी आपली साखर आहे त्याच्या साखरेच्या पावभाग पाणी आपण यामध्ये घालायचं असतं, म्हणजे साखर तेवढ्या प्रमाणात साखर बुडली फक्त पाहिजे. आपला पाक होतोय तोपर्यंत आपण इकडं रवा नारळाचं मिश्रण अगदी छान भाजून घ्यायचं, कारण की ओला नारळ जर तुमचा कच्चा राहिला तर बर्फी जास्त दिवस टिकणार नाही. यासाठी मी नारळसुद्धा छान परतून घेणार आहे.
आता आपल्या पाकाला उकळी आलेली आहे. यासाठी आपण एक तारी पाक तयार करून घेणार आहोत. खूप जास्त घट्ट पाक करणार नाही आहे, कारण आपल्याला मऊसूद अशी बर्फी तयार करायची आहे. एक तार आली की आपण गॅस बंद करून टाकणार आहे. यामध्ये मी जायफळ आणि वेलचीची पावडर घातलेली आहे. तोपर्यंत आपला पाक तयार होत आहे तोपर्यंत मी एका ताटाला ग्रीसिंग करून घेतलेलं आहे, थोडं तूप लावून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर ट्रे असेल तर ट्रेला तुम्ही तूप लावून घेऊ शकता. इथं पाहू शकताय आपल्या पाकाला आता तार यायला लागलेली आहे. मी तुम्हाला इथं दाखवते. तार आली की समजाय की आपला पाक झालेला आहे. पाक जर पुढं गेला तर तुमची बर्फी किंवा लाडू कडक होऊ शकतात. यासाठी फक्त एक तारी पाक आपण तयार केलेला आहे. आपला पाक झालेला आहे आणि रवा नारळाचं मिश्रण थोडं थंड झालं आहे. तर आता हा पाक आपण त्यामध्ये ओतणार आहोत. पाक ओतताना अगदी बेतानं ओतायचा, कारण की खालचं जे मिश्रण आहे तेही थोडं गरम आहे आणि पाकही गरम आहे, तर ते अंगावर उडू शकतं. त्यामुळे हळूच ओतायचं, अशा उकळ्या फुटतात त्याला ओतताना असं. आता हे मिश्रण छान एकत्र करून घेणार आहोत, मिक्स करून घ्यायचं आहे सगळं आपण. आणि मग हे थोडंसं घट्ट करायला ठेवायचं आहे, थोडं थंड करायचं आहे. थोडं थंड होईपर्यंत आपण सगळं मिक्स करून घेणार आहोत. आता तुम्हाला जर लाडू करायचे असेल तर तुम्ही हे मिश्रण असंच झाकून ठेवायचं आहे लाडू वळायला येऊपर्यंत. पण मला ह्याची बर्फी तयार करायची आहे, त्यामुळे हे थोडंसं मिश्रण मी परतून घेणार आहे की जेणेकरून आपली बर्फी छान पडली पाहिजे, त्याचे काप व्यवस्थित पडले पाहिजे. यासाठी हे मिश्रण परत मी गॅसवरती ठेवून थोडंसं असं भाजून घेतले की जेणेकरून गोळा होईपर्यंत असं आपण परतून घ्यायचं आहे. एक 5 ते 7 मिनिटांमध्ये त्याचा गोळा तयार होतो असं भाजून घेतल्यानंतर. हे पाकामध्ये छान परतून घेतल्यामुळं ही बर्फी आपली टिकतीही जास्त आणि छान वड्याही पडतात त्याच्या छान. परंतु रवा नारळाचे लाडू असं आपण परतत नाही, तसेच आपण झाकून ठेवून थंड करून नंतर त्याचे लाडू बांधतो तर ते टिकायला थोडे कमी असतात. त्याच्यामुळे असं जर केलं तर बर्फी आपली भरपूर दिवस टिकते, साधारण 15-3 आठवडे छान बर्फी टिकते. हे मिश्रण अगदी गोळा होईपर्यंत, साईडनं तेल सुटेपर्यंत छान असं गोळा होईपर्यंत परतून घ्यायचं, म्हणजे मग तुमची बर्फी छान टिकते पण आणि वड्याही छान पडतात. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि असंच हलवून हलवून हे मिश्रण आपण थंड करून घेणार आहोत. खाली घेतल्यानंतर परत थोडंसं आपण असं परत हलवून घ्यायचं, म्हणजे ते मिश्रण थोडं थंड झालं पाहिजे. हे रव्याचं मिश्रण आहे त्यामुळे ते थोडंसं भाजताना पातळ होत जातं. असं थंड केलं की लगेच थंड होत जातं आणि कडक व्हायला सुरुवात होते. आता थंड झाल्यानंतर घट्ट असा गोळा तयार झाला आहे. तर आता आपण ह्या वड्या थापून घेणार आहोत. ताटामध्ये आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं मिश्रण काढून घ्यायचं, कारण कितपत आपल्याला जाड करायचं आहे त्या पद्धतीनं आपण तेवढं मिश्रण घ्यायचं. मी तर अर्ध्याच वड्या थापणार आहे, खूप जास्त जाडही मला नाही करायच्या वड्या. आणि राहिलेल्या मिश्रणाचे मी आता लाडू बांधणार आहे. हे सगळं मिश्रण आपण हातानं थापायचं नाही, वाटीनं थापायचं. हाताला खूप भाजतं. वाटीला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि छान असं थापून घ्यायचं आणि एकसारखं सगळीकडनं थापून घ्यायचं, कारण की रवा परत थंड होईल तसा कडक होत जातं, त्यामुळं गरम गरम असतानाच ते थापायचं.
रवा एकदा जर तुमचा थंड झाला तर ते तुम्हाला फुटणारसुद्धा नाही, त्यामुळे गरम असतानाच वड्या थापून घ्यायच्या छान. आता त्यातलं जे राहिलेलं मिश्रण आहे थोडंसं, त्याचे मी असे लाडू बांधून घेणार आहेत, म्हणजे लाडूही तयार होतील आणि आपली बर्फीही तयार होईल. हे लाडूही छान बनतात, त्यामुळे तुम्ही जर असे लाडूही केले तरी चालू शकतात. फक्त त्याचा पाक जास्त घट्ट करायचा नाही, थोडासा मऊच ठेवायचा. आपले लाडू वळून होईपर्यंत हे बर्फीचं मिश्रण आहे ते थोडंसं कोमट झाले, खूप जास्त थंड करायचं नाही. तर आता आपण त्याचे काप पाडून घेऊया. गरम असताना काप पाडले की असे छान काप पडतात, त्याचा चुरा होत नाही आणि दिसायलाही छान, आपल्याला पाहिजे तसे त्याच्या वड्या पाडता येतात. त्यामुळे थोडं गरम असताना त्याचे आपण काप पाडून घेणार आहोत. तुम्हाला हे काप पाडताना समजलं असेल आपली बर्फी किती मऊसूद छान सुंदर अशी झालेली आहे. खरंच घरातील माझ्या सगळ्या सदस्यांना खूप ही बर्फी आवडली. तर नक्की तुम्ही अशी रवा नारळाची बर्फी तयार करून बघा, कारण की आता नारळाचा सीझन आहे, बऱ्याच जणांच्या घरचे नारळ आलेले आहेत. तर अशी बर्फी नक्की ट्राय करून पहा. आपली बर्फी अगदी विकतच्यासारखी दिसण्यासाठी मी यावरती सिल्वर फॉईल लावलेला आहे आणि त्यावरती मी आता ड्रायफ्रूट्स टाकून घेणार आहे. हे ऐच्छिक आहे, तुमच्याकडे जर असेल सिल्वर फॉईल किंवा ड्रायफ्रूट्स असतील तर तुम्ही टाकू शकता, नाहीतर नाही टाकले तरीही बर्फी खूप सुंदर लागते. आता आपली बर्फी पूर्ण थंड झालेली आहे. तर आता मी तुम्हाला काढून दाखवते आपल्या बर्फी किती सुंदर निघाली ते. अगदी छान अशा बर्फी निघालेल्या आहेत आणि तुम्हाला फोडूनही दाखवते किती मऊसूद अशी बर्फी झालेली आहे आणि त्याची कापही किती सुंदर निघतायत पाहू शकताय. अगदी विकतची बर्फी असते नारळाची तशी ही बर्फी दिसत आहे. अगदी हलवाई स्टाईल आपली बर्फी झालेली आहे अगदी ते, आणि त्याला सिल्वर फॉईल लावल्यामुळं त्याचा लुक पूर्ण हलवाई स्टाईल आलेला आहे. आणि ही बर्फी आपण खूप जास्त जाड आणि खूप जास्त पातळही केलेली नाही, अशी मध्यम जाडीची करायची, म्हणजे खातानाही व्यवस्थित तुम्हाला चावता येते आणि अगदी लहानांपासून अगदी म्हाताऱ्या माणसांना सुद्धा चावता येईल इतकी मऊसूद अशी आपली ही बर्फी बनते. तर नक्की तुम्ही बर्फी घरी ट्राय करून पहा. बघा बरं, मऊ खुसखुशीत अशी आपली रवा नारळाची बर्फी तयार झालेली आहे, अगदी पांढरी शुभ्र अशी झालेली आहे. तर कधी करताय तुम्ही नारळ आणून ही अशी रवा बर्फी? व्हिडिओ आवडल्यास तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ जर खरंच तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक तर केलाच पाहिजे ना. परत भेटू अशाच एका पारंपरिक आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओसह. धन्यवाद.